KP News channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. माननीय आमदार कैलास पाटील वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, माजी आमदार तथा कैलास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कैलास पाटील मित्र मंडळाच्या वतीने गंगापूर शहरातील तुराबुल हक शाळा व जिल्हा परिषद शाळा गंगापूर येथील 568 विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. आमदार कैलास पाटील यांचे 10वीपर्यंत शिक्षण गंगापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले आहे. एकेकाळी याच जिल्हा परिषदेच्या शाळेमधून कित्येक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर, आमदार मोठमोठ्या पदावर आहेत. आताची जिल्हा परिषद शाळेकडे पालकांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. झेडपीच्या शाळेंमध्ये फक्त गरीब वर्गातील मुलं शिक्षण घेत असल्याचे निदर्शनास येत आहे. शाळेच्या वतीने शाळेच्या विद्यार्थ्यांनी सत्कार केला. विविध मान्यवरांनी पाटील यांच्या विषयी गौरव उद्गार काढत आपले मनोगत व्यक्त केले. माननीय आमदार कैलास पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना शिक्षणाच्या बाबतीमध्ये शहरांमध्ये ही जी काही निराशा जिल्हा परिषदच्या बाबतीत तिथी जर काढायची असेल तर सर्व लोकप्रतिनिधींकडून समाज सुधारण्याची कामे करावी लागतील. 10वीमध्ये जे विद्यार्थी पास होतील त्यांचा पहिला नंबर येईल त्यांना 11,000 रुपये, दुसरे पारितोषिक 7,000 रुपये आणि तिसरे 5,000 रुपये बक्षीस पुढील शिक्षणासाठी मी माझ्या वतीने त्यांना देईल असे जाहीर करतो आणि हे बक्षीस किमान पुढचे 3 वर्ष चालू ठेवील असे प्रतिपादन करतो. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष फैसल चाऊस, रावसाहेब तोगे, साईनाथ दारुंटे, विशाल शेळके, खालेद नाहादी, हरिभाऊ चव्हाण, विजय वरकड, रवी माहोरकर, भाऊसाहेब पाटील, गणेश पवार, फारुख चौधरी, गोरख जाधव, बाळासाहेब सावंत, बदर जहुरी, बाळासाहेब सानप, सलीम शेख, रवींद्र कवडे, शालेय समिती अध्यक्ष PK Sonawane यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकांसह विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी KP news चॅनलला सबस्क्राईब करा.